नमस्कार, मी मिलिंद सोनगडे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे RC Patil English medium primary स्कूलमध्ये एक प्राथमिक शिक्षक असून मी गेल्या 12 वर्षापासून विद्यार्थ्यांना प्राथमिक लेवलचं शिक्षण देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि प्रॅक्टिस करीत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आज तुम्हाला NetSchool अकॅडमीतर्फे आयोजित या सेशनमध्ये माझ्या वैयक्तिक अनुभव शेअर करणार आहे. मी अजून माझ्या दृष्टीने मी अजून सक्सेस नाही, मला अजून सक्सेस व्हायला बराचसा वेळ लागणार आहे, कारण की मी जे ध्येय ठरवलं आहे तर सरांचं, मोरे सरांचं जे ध्येय आहे तेच माझं ध्येय आहे की 1 लाख विद्यार्थ्यांना वैदिक गणित आलं पाहिजे. याच्यामध्ये मी विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना मी आणि सेकंड स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांना इम्प्लिमेंट केलेलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने गणितं सॉल्व केलेले आहेत. विद्यार्थ्यांचा स्ट्रेस कमी झाला गणिताचा, गणित समजत नव्हतं ज्या विद्यार्थ्याला त्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने ट्रिक्सने गणित शिकवलेलं आहे. आणि NetSchool अकॅडमीने या वैदिक गणिताचं जे सेशन घेतले ते अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने, सुंदर पद्धतीने घेतलं आहे. एक व्हिडिओ 100 वेळा पाहू शकतो आपण, त्याच्यामध्ये PDF आपण आज डाउनलोड करून प्रिंट करू शकतो, विद्यार्थ्यांना पुस्तकं देऊ शकतो. त्याच्यामुळे मुलगा एक एक प्रश्न 100 वेळा सॉल्व करतो आणि 100 वेळा सॉल्व केल्यामुळे त्याला ते कॉन्सेप्ट लवकर लक्षात येते. एखाद्याला एका वेळेस येते, एखाद्याला 100 वेळा येते. म्हणून टेन्शन घेऊ नका. NetSchool academy अतिशय सुंदर उपक्रम राबवित आहे. तुम्हीसुद्धा वैदिक मॅथचा बिझनेस सक्सेसफुली करू शकतात.